I B P S Specialist Officer ही एक बँकिंग क्षेत्रातील ऑफिसर्स केडरमधील महत्त्वाची भरती परीक्षा असून सन दोन हजार चोवीसमध्ये Institute for Banking Personnel Selection या संस्थेद्वारे देशातील विविध राष्ट्रीयकृत बँकांमध्ये आठशे शहाण्णव स्पेशालिस्ट ऑफिसर पदांची मेगा भरती केली जात आहे. या भरती परीक्षेच्या अनुषंगाने एलिजिबिलिटी क्रायटेरिया, सिलेक्शन प्रोसिजर व सिलेबस याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, देशातील राष्ट्रीयकृत बँकांमधील I T officer, agriculture field officer, Hindi Rajbhasha Adhikari, Law Officer, Human Resource Personnel Officers, Marketing Officers या पदाकरिता आठशे शहाण्णव पदांची ही भरती केली जाणार आहे. बँकिंग सेक्टरमध्ये स्पेशलाइज्ड नॉलेज आणि स्किल असणाऱ्या अधिकाऱ्यांची ही एक विशेष भरती असते. यामध्ये प्रामुख्याने ऑफिसर स्केल वन या कॅटेगरीमध्ये साधारणपणे असिस्टंट मॅनेजर या कॅडेरकरिता या पदांची भरती प्रतिवर्षी केली जात असते. यावर्षी देशातील काही महत्त्वाच्या राष्ट्रीयकृत बँकांमध्ये स्पेशालिस्ट ऑफिसर भरती करण्याकरिता सन दोन हजार चोवीसमध्ये ही परीक्षा घेतली जात आहे. यामधील प्रामुख्याने I T officer या पदाकरिता फोर इयर इंजिनिअरिंग डिग्री, ज्यामध्ये technology degree in computer science, computer application, information technology, electronics, electronics and telecommunication, electronics and communication, electronics and instrumentation किंवा post graduate degree in electronics, electronics and telecommunication, electronics and communication, electronics and instrumentation, computer science, information technology, computer application किंवा graduate in D O E A C B level exam pass असणे आवश्यक आहे. ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसरच्या एकूण तीनशे सेहेचाळीस पदांच्या करिता भरती केली जाणार असून यामध्ये फोर इयर डिग्री प्रोग्राम की जो agriculture, horticulture, animal husbandry, veterinary science, dairy science, fishery science, pisciculture, agriculture marketing and cooperation, cooperation and banking, Agroforestry, forestry, agriculture biotechnology, food science, agriculture business management, food technology, dairy technology, agriculture engineering यामधील चार वर्षाची डिग्री कंप्लीट केलेली असणे आवश्यक आहे. Rajbhasha Adhikari करिता post graduate degree in Hindi with English as a subject at the degree level or graduation level किंवा post graduate degree in Sanskrit with English and Hindi as a subject at degree or graduation level. Law Officer करिता एकूण एकशे पंचवीस पदांची भरती केली जाणार असून त्यामध्ये एल एल बी असणं व त्याचबरोबर ॲडव्होकेट म्हणून बार काउन्सिलकडे नोंदणी झालेली असणे आवश्यक आहे. H R Personnel Officer Scale one करिता एकूण पंचवीस पदांची भरती असून एलिजिबल उमेदवार हा ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर two years full time post graduate degree किंवा two years full time post graduate diploma in personnel management, industrial relation, H R, H R D, social work, labour law याच्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन असणं, पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा असणं आवश्यक आहे. Marketing Officer करिता एकूण दोनशे पाच पदांची भरती केली जाणार असून ज्यामध्ये two years full time M M S with marketing, two years full time M B A with marketing, two years full time post graduate diploma in business administration, post graduate diploma in business management, P G P M, P G D M with specialization in marketing he degree complete असणं आवश्यक राहील. या पदांच्या भरतीकरिता वयाची मर्यादा एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी किमान वीस व कमाल तीस वर्षे असणं आवश्यक आहे. प्रोबेशनरी ऑफिसर्स व मॅनेजमेंट ट्रेनिंगप्रमाणेच ही पदभरतीची रिक्वायरमेंट असेल. एस सी एस टी करिता पाच वर्षे, ओबीसी करिता तीन वर्षाची वयोमर्यादा शिथिल करण्यात आलेली आहे. ॲप्लिकेशन फी जनरल आणि ओबीसी करिता आठशे पन्नास रुपये, एस सी एस टी व फिजिकली डिसेबल्ड कॅन्डिडेट करिता एकशे पंच्याहत्तर रुपये. या सर्व पदांच्या करिता ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ही निर्धारित करून देण्यात आलेली आहे व या ठिकाणी स्क्रीनवर दिसत असणाऱ्या या लिंकवरती जाऊन आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करू शकतो. मित्रो, या स्पेशालिस्ट ऑफिसरची भरती केली जाणाऱ्या या महत्त्वाच्या बँका जर आपण पाहिल्या तर त्यामध्ये प्रामुख्याने Agriculture Field Officer Scale one करिता पंजाब नॅशनल बँकेमध्ये तीनशे दहा जागा आहेत, युको बँकेमध्ये छत्तीस जागा, H R personnel ऑफिसरकरिता bank of इंडियामध्ये दहा, पंजाब नॅशनल बँकेमध्ये पंधरा, I T ऑफिसरकरिता इंडियन ओव्हरसीज बँकेत वीस, पंजाब नॅशनल बँकेमध्ये एकशे पन्नास, Law ऑफिसरकरिता बँक ऑफ इंडियामध्ये पाच, कॅनरा बँकेमध्ये पाच, इंडियन ओव्हरसीज बँकेत पंधरा व पंजाब नॅशनल बँकेत शंभर. Marketing ऑफिसरकरिता इंडियन ओव्हरसीज बँकेत पाच, पंजाब नॅशनल बँकेत दोनशे व Rajbhasha अधिकारीकरिता पंजाब नॅशनल बँकेत पंचवीस. या पद्धतीने या वेगवेगळ्या बँकांच्या मध्ये स्पेशालिस्ट ऑफिसरची भरती केली जाणार आहे. या पदांच्या करिता प्रिलिमिनरी एक्झाम्स, मेन्स एक्झाम व इंटरव्ह्यू अशी सिलेक्शन प्रोसिजर असेल. I T officer, agriculture field officer, H R officer व Marketing ऑफिसरकरिता प्रिलिमिनरी एक्झाम ही एकशे पंचवीस मार्कांची असेल, ज्यामध्ये इंग्लिश लँग्वेज पंचवीस मार्क्स, रिझनिंगकरिता पन्नास मार्क्स, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडकरिता पन्नास मार्क्स अशी ही दोन तासाची online M C Q type examination असेल. त्याबरोबरच या पदांच्या करिताची मेन्स एक्झाम ही फक्त साठ मार्कांची असेल, ज्यामध्ये I T, agriculture, H R, marketing यामधील प्रोफेशनल नॉलेजची ही सिक्स्टी मार्कची M C Q type exam असेल. त्याकरिता पंचेचाळीस मिनिटांचा कालावधी असेल. या व्यतिरिक्त Law Officer व Rajbhasha अधिकारीकरिता एकशे पंचवीस मार्कांची दोन तासांची online multiple choice type preliminary examination असेल, ज्यामध्ये इंग्लिश लँग्वेजकरिता पंचवीस मार्क, रिझनिंगकरिता पन्नास marks, general awareness with special reference to banking industry याकरिता पन्नास मार्क्स अशी एकशे पंचवीस गुणांची दोन तासाची ही एक्झाम असून प्रत्येक सेक्शनकरिता चाळीस मिनिटाचा कालावधी निश्चित करून देण्यात आलेला आहे. Law Officer व राजभाषा अधिकारीकरिता मेन्स एक्झाम ही वेगवेगळ्या पद्धतीची आहे, ज्यामध्ये राजभाषा अधिकारीकरिता प्रोफेशनल नॉलेज ऑब्जेक्टिव्ह टेस्ट पंचेचाळीस मार्कची असेल व त्यामध्येच प्रोफेशनल नॉलेजची डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट, ज्यामध्ये दोन क्वेश्चन्स असतील, असे एकूण त्या ठिकाणी साठ मार्कची ही एक्झाम असेल, ज्यासाठी तीस प्लस तीस असा साठ मिनिटाचा कालावधी देण्यात आलेला आहे. तर Law ऑफिसरकरिता लॉ विषयामधील प्रोफेशनल नॉलेजची सिक्स्टी मार्कची एक्झाम असेल, त्याकरिता पंचेचाळीस मिनिटाचा कालावधी असेल. असे एकंदरीत त्या ठिकाणी पंचेचाळीस मिनिटाची ही ऑनलाईन एक्झामिनेशन असेल की ज्यामध्ये की त्या ठिकाणी प्रोफेशनल नॉलेज हे तपासलं जाईल. यामध्ये प्रामुख्याने विचार करता राजभाषा अधिकारी व लॉ ऑफिसरकरिता वेगवेगळे एक्झामिनेशन असेल.
या स्पेशालिस्ट ऑफिसरकरिता ओव्हरऑल सिलेक्शन प्रोसिजरमध्ये प्रिलिमिनरी एक्झाम एकशे वीस marks, mains exam sixty marks व इंटरव्ह्यू शंभर मार्क्स असेल. यामध्ये फायनल सिलेक्शन मेन्स एक्झाम व इंटरव्ह्यूमधील मार्कच्या आधारे केले जाईल. मेन्स एक्झाममधील सिक्स्टी मार्क्स हे एटी पर्सेंटमध्ये कन्वर्ट केले जातील व शंभर मार्क्स जे इंटरव्ह्यूचे आहेत ते ट्वेंटी पर्सेंटच्या वेटेजमध्ये कन्वर्ट केले जातील व त्या आधारे त्या त्या कॅटेगरीनुसार फायनल कट ऑफ हा डिक्लेअर केला जाईल व त्याप्रमाणे सिलेक्शन प्रोसिजर राबवली जाईल. याकरिता ऑनलाईन अर्ज करण्याकरिता काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्या हाताशी असणं आवश्यक आहे की ज्यामध्ये स्क्रीनवरती दिसत असलेल्या डायमेन्शन्समध्ये फोटोग्राफ, सिग्नेचर, थंब इम्प्रेशन, त्याबरोबरच हँड रिटन डिक्लेरेशन हे देखील त्यामध्ये असणं आवश्यक आहे. या प्रत्येक गोष्टीसाठी डायमेन्शन्स, पिक्सेल आणि साईज ही निर्धारित करून दिलेली आहे. या साईजप्रमाणे फोटोग्राफ्स, सिग्नेचर, थंब इम्प्रेशनची स्कॅन इमेज, हँड रिटन डिक्लेरेशनची इमेज ही स्कॅन करून घेणं आवश्यक राहील. या व्यतिरिक्त या ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेमध्ये फोटोग्राफ कॅप्चरची सुविधा देखील ठेवण्यात आलेली असून स्कॅन इमेजमधील फोटोग्राफ अपलोड करण्याबरोबरच ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना रिअल टाईम वेबकॅम किंवा मोबाईल कॅमेऱ्याद्वारे फोटो कॅप्चर करून त्या ठिकाणी अपलोड करणे अपेक्षित आहे. तर या पद्धतीने आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन त्या ठिकाणी करणं हे आवश्यक राहील. मित्रो, ही एक मोठी संधी असून बँकिंग सेक्टरमध्ये स्पेशालिस्ट या कॅटेगरीमध्ये एंट्री करण्यासाठी ही एक मोठी मेगा भरती आहे. याचा जरूर आपण त्या ठिकाणी फायदा घ्यावा. या सर्व भरती परीक्षेच्या पूर्वतयारीकरिता धनंजयराव गाडगीळ कॉलेज ऑफ कॉमर्स Satara या महाविद्यालयातील I B P S सेंटरच्या माध्यमातून रिक्रुटमेंटच्या अनुषंगाने गायडन्स प्रोग्राम, कोचिंग कॅ क्लासेस हे त्या ठिकाणी चालवले जात असून याकरिता ज्या युवक युवतींना या बॅचेस जॉईन करण्याची इच्छा असेल की त्यांनी स्क्रीनवरती दिसत असलेल्या या वेबसाईटवरती जाऊन आपला ऑनलाईन अर्ज सादर करणे आवश्यक आहे. अधिक माहितीकरिता I B P S सेंटरच्या फोन नंबरवरती आपण संपर्क साधू शकता. धन्यवाद.